जय जिजाऊ. आज आम्ही कोंडी ग्रामस्थांच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांना साक्ष ठेवून शपथ घेतली की जोपर्यंत मराठा आरक्षणाचा विषय संपत नाही आणि जोपर्यंत भाजपमध्ये देवेंद्र फडणवीस आहे तोपर्यंत भाजपला आणि त्यांच्या कुठल्या मित्र पक्षाला आम्ही मतदान करणार नाही किंवा कुठलंही सहकार्य करणार नाही. कारण आत्तापर्यंत तिसरी वेळ ही मराठा समाजाला फसवण्याची की इलेक्शनच्या तोंडावर आरक्षण देणे आणि इलेक्शन संपल्यानंतर त्यांचाच व्यक्ती जाऊन त्याच्यावर याचिका निर्माण करणे, ही आता मराठा समाज शहाणा झालेला आहे, हुशार झालेला आहे. ही त्यांचं आता जी फसवण्याचं कारण जे आहे ती त्याला बळी पडणार नाही. मराठा समाजाला 50%च्या आतून मराठा OBCमधूनच आरक्षण मिळावं या मागणीसाठी कोंडी ग्रामस्थ आम्ही सर्वजण मनोज जरांगे पाटलांच्या सोबत आहोत. आणि इथून पुढेही कुठलंही इलेक्शन राहू द्या, जिल्हा परिषद राहू द्या, पंचायत समिती राहू द्या किंवा विधानसभा राहू द्या, लोकसभा राहू द्या, भाजपला मतदान करणार नाही.